नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे वीस मे ते एकवीस मे दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पावसाची शक्यताही तीव्र वाढत असून काही भागामध्ये वारे देखील पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस तर कोणत्या भागामध्ये वारे बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील चोवीस तासात अरबी समुद्रातील चक्रीवादळामुळे महाराष्ट्र राज्यात विविध ठिकाणी जोरदार पावसाची शक्यताही मेघगर्जनेसह वादळी वारे, तर वादळी वाऱ्याचा जोर हा पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागांमध्ये आणि मराठवाडा या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यताही मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह असून विदर्भाच्या भागामध्ये मेघगर्जनेसह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असून वारे आणि उष्णतेची लाट देखील कायम असून वाऱ्याचा वेग हे पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळणार आहे. तर आज तारीख वीस मे दोन हजार पंचवीस आज दुपारनंतर रात्री आणि मध्यरात्री तसेच एकवीस मे दोन हजार पंचवीस याही तारखेचा दुपारपर्यंतचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तसेच बंगालच्या उपसागरातही वादळ निर्माण झाले आहे. तर ह्या वादळाचा परिणाम विदर्भाच्या काही भागामध्ये वारे जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये वीस ते एकवीस मे दोन हजार पंचवीस कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवातीला वीस मे दोन हजार पंचवीस या तारखेचा दुपारचा अंदाज जाणून घेऊया. सुरुवातीला तर दक्षिण भारताकडे केरळ आणि गोवा राज्याच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी अतिवृष्टीसारखा राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे ढगाळ स्थिती राहील. तसेच तेलंगणाच्या पूर्व भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये दुपारच्या दरम्यान विजयवाडा, विशाखापट्टणम इकडे मध्यम स्वरूपात असून आजूबाजूच्या भागामध्ये हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर कोकण विभागामध्ये दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतो.
जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि लगतचा परिसर कर्नाटक राज्याचा बाची, बेळगाव, राणाकुंडे, धामणे, खानापूर, नेटूरगुंजी अतिजोरदार पावसाचा अंदाजा वादळी वारे आणि मेघगर्जनेसह बघायला मिळणार आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे हलका मध्यम पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाजा उत्तर भागामध्ये पोंडा, राधानगरी, वैगणी, पोईपकासल, कडेगाव, पटेगाव, गारगोटी, कापसी या भागात असून कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर आजरा, नेसरी, अड्डाला या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. संकेश्वरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा वादळी वारे आणि मेघगर्जनेसह राहील. पश्चिमेकडे जोर मात्र जास्त राहील. जसे खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण, लांजा, बेलकर, सकरप्पा या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे दुपारच्या दरम्यान राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकुलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, परोळा, संगूळ, इस्पुर्ली, कागल, राधानगरी, बिद्री आणि गारगोटी, कापसी, निपाणी, संकेश्वरा या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र हलका मध्यम पाऊस कोल्हापूर, जतवेल, किनी, कोडाली, अष्टा या भागात राहील. सांगली जिल्ह्याकडे जोर दुपारच्या दरम्यान कमी राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा या भागात वादळी वाऱ्यासह हलक्या मध्यम सरींची शक्यता बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पंढरपूर, दागलपूर, बिलर्जत आसपासचा बहुतांश परिसर हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, शिरशिंगे, लोटे, चिपळूण, सागदेव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. हेदवी, मारगाव, तांबे, गुहागर, दागाव, पचपंढरी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मेढा, वाई, रावडी, महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि पुणे जिल्ह्याकडे आज जोरदार पावसाची शक्यता बऱ्याच ठिकाणी राहील. व्याले, सोनापूर, जिटी, लवासा, सौंदर, आंबेकळवण या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. हलक्या मध्यम पावसाची शक्यता पुणे, वाघोली आणि शिवापूर, सासवड, जेजुरी, खेटवले या भागामध्ये दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चाकण, शिंदे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे जोर कमी राहील. शिरोळ, खोपोली, कसमत आणि कर्जत, कुसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे, निंजाले, कल्याण, इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे शिवाले, वैशाखरे आणि तसेच कोटाले, राजूर, आंबेवाडी, इगतपुरी, मुनगाव, वाडिवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. पालघरकडे हलका मध्यम राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज येवला, कोपरगाव, वैजापूर तसेच लगतचा परिसर बघितलं असता सटाणा, औटी, ताहाराबाद, नंदुरबार जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, वैजापूर, पुलतांबा आणि आसपासचा परिसर हलका मध्यम पाऊस दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. इतरत्र बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. धुळे आणि जळगावलाही ढगाळ वातावरण दुपारच्या दरम्यान असणार आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, वाघाला, हिंगोली, धाराशिव ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही.
तर विदर्भात मात्र दुपारच्या दरम्यान हलक्या मध्यम पावसाची शक्यताही वादळी वारे आणि मेघगर्जनेसह असून विदर्भात वाऱ्याचा वेग पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने प्रति तास वारे वाहण्याचा अंदाज आहे. आणि खामगाव, शेवगाव, बुलढाणा जिल्ह्याकडे जोर कमी राहील. अकोला, मूर्तिजापूर, अमरावती जिल्ह्याचा काही परिसर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती, चांदूर, आर्वी आणि वर्धा, तुळजापूर, हिंगणघाट आणि नेर, लाटके, दारव्हा, यवतमाळ या भागातील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे गडचिरोली जिल्ह्याकडे आणि भंडारा जिल्ह्याकडे उमरेड, पावणे, भिवापूर, साकोली या भागातील हलका मध्यम पाऊस राहील. गडचिरोली जिल्ह्यात देसिंग, दिगोरी, गडचिरोली, मुरमगाव, कापसी या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज जबरदस्त पावसाची शक्यताही अतिवृष्टीसारखा पाऊस दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली आणि कोल्हापूरच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्यामध्ये सांगली, इचलकरंजी आणि देसिंग, तासगाव, आष्टा या भागात अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, शिरगुप्पी, कोडाची या भागात तुफान पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर, किनी, कोडाली, आष्टा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. इतरत्र हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाची शक्यता खारेपाटण, गगनबावडा आणि वायगणी, पोईप कासल, कडेगाव, पटेगाव तसेच महापण, कुडल या भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान राहील. अरस, वेंगुर्ला आणि आसपासचा परिसर, कानाकुंभी वगैरे जोरदार पावसाचा अंदाज आहे सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तर या पावसाचा जोर सातारा जिल्ह्याकडे देखील जबरदस्त राहील. जसे रामपूर, पलूस, विटा, मेढा, उडाले, पुसवली, औंध, निंदाल, दहिवडी, सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल या भागात जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. तसे सोलापूर जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज आहे. घेरडी, चिनके, सांगोळे, महूद बुद्रुक आणि म्हसवड, पिलवी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, बेंबले, टेंभुर्णी, वांगी, केरण मध्यम स्वरूपात राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे दुपारच्या दरम्यान आणि सायंकाळ तसेच रात्रीच्या दरम्यान देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. जेजुरी, मारगाव, सासवड, पुणे, दायरी, वाघोली, आळंदी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. नार्वे, बोरी, मठ, कवठे, पाबल, मलठण, अळकुटी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरचा काही परिसर, आले टाकळी ढोकेश्वर, घारगाव, मांडवे तुफान पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे इकडे सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि पालघर जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज वाडा, शहापूर, इगतपुरी, वसई विरार, ठाणे, उल्हासनगर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर संगमनेर, अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅड, पिंपळनेर, चोरवड जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. इतरत्र हलका मध्यम राहील. धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूळ, जळगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. आणि तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान असणार आहे.
तर बुलढाणा जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज हा सम्राटनगर, हंसाबाद, जालना जिल्ह्याचा काही परिसर, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागातील बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यताही जबरदस्त सोलापूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्यामध्ये कुरळबिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट तुफान पावसाचा अंदाज राहील. अतिजोरदार पावसाची शक्यताही मारवाडे, मंगळवेढा, गिरडी, चिंके, मौद बुद्रुक, भालवानी, पंढरपूर या भागात असून अकलूज, माळशिरस, करकंब, बेंबले, टेंभुर्णी, कुर्डुवाडी, अरणगाव आणि खोंडे, सेल्सस, वैभंग, पाणेगाव, बार्शी, भिगवण, केटूर, भिगवण रोड, करमाळा या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये जामखेड, काडा, आष्टी, कर्जत, कुलधरण अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. भगूर, पाथर्डी, भालगाव या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. वांबोरी, घोडेगाव, माका, दहेगावने, पैठण, श्री छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातही तुफान पावसाचा अंदाज हा पाटोदा, येवला, बारम, मामदापूर, तालवड आणि मनमाड, चांदवड आणि सौदानी या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा नाशिक जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे हलका मध्यम राहील. धुळे, जळगावला ढगाळ वातावरण राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालनाचा काही परिसर, बीड, धाराशिवला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे हिंगोली, नांदेड भागाला इकडे हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागात रात्रीच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा नांदेड भागाला या जिल्ह्याच्या दक्षिण भागात आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तसे एकवीस मे दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाजा जबरदस्त कोल्हापूर, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि तसेच अहिल्यानगर, पुणे, नाशिक, श्री छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस, मेघगर्जना, वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर इतर जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.